की तमाशा असा आहे, तमाशा तसा आहे, त्याच्यामुळे बदनाम केला आहे, ते चुकीचं आहे. की कला केंद्रामध्ये आणि तमाशामध्ये फार फरक आहे. आम्ही कला करूनच पोट भरत असतो. आणि दुसरी गोष्ट की त्या कला केंद्राचा आणि आमचा काहीही संबंध नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी तमाशा लोक कलावंत मंगला बनसोडे. मुद्द्याचं सांगायचं म्हणजे हा व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे एकच आहे की दोन तीन दिवसापूर्वी काही भागामध्ये कला केंद्राच्या नर्तकीपायी सरपंचांनी गोळी मारून घेतली, त्यांनी आत्महत्या केला. परंतु ही कला केंद्रामध्ये भानगड घडलेली, पण तमाशा बदनाम केला आहे की तमाशा असा आहे, तमाशा तसा आहे, त्याच्यामुळे बदनाम केला आहे, ते चुकीचं आहे. हे चुकीचं आहे की कला केंद्र हे वेगळं आहे आणि तमाशा लोकनाट्य हा वेगळा आहे. कला केंद्रामध्ये फक्त सात आठ मुली असतात, बाकी तमाशा लोक नाट्यमध्ये शंभर ते सव्वाशे माणसे असतात. तेव्हा मला म्हणायचं उद्देश की कला केंद्रामध्ये आणि तमाशामध्ये फार फरक आहे. आम्ही कला करूनच पोट भरत असतो. आणि दुसरी गोष्ट की त्या कला केंद्राचा आणि आमचा काहीही संबंध नाही. तेव्हा माझी एक विनंती आहे की आम्हा तमाशा कलाकाराला किंवा तमाशा लोकनाट्याला अजिबात बदनाम करू नका, ही विनंती आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.